शहरात वाहन चोरीच्या घटना वाढत असताना चोरट्यांनी चक्क घरासमोर लावलेला 12 चाकी ट्रकच पळवून नेल्याची घटना नगर रस्त्यावरील वाघोली भागात घडली आहे. या प्रकरणी चोरट्यांविरुद्ध वाघोली पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत ट्रक मालकाने वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार हे व्यावसायिक आहेत. ते वाघोलीतील विठ्ठलवाडी भागात राहायला आहेत. 28 सप्टेंबर रोजी त्यांनी घरासमोर 12 चाकी ट्रक लावला होता. चोरट्यांनी बनावट चावीचा वापर करून 12 चाकी ट्रक चोरून नेल्याची घटना बुधवारी मध्यरात्री घडली. सकाळी नेहमीप्रमाणे तक्रारदार व्यावसायिक घरासमोर आले तेव्हा घरासमोर लावलेला ट्रक जागेवर नसल्याचे आढळून आले. त्यानंतर त्यांनी वाघोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांनी घटनास्थळी भेट दिली. पसार झालेल्या ट्रक चोरट्याचा माग काढण्यात येत असून पोलिसांनी तक्रारदार व्यावसायिकाचे घर आणि नगर रस्ता भागातील CCTV कॅमेऱ्यांनी केलेले चित्रीकरण तपासले आहे. पोलीस उपनिरीक्षक वैजीनाथ केदार तपास करीत आहेत. शहरात वाहन चोरीच्या घटना वाढल्या आहेत. चारचाकी वाहनांच्या तुलनेत शहरातून दुचाकी वाहने चोरीला जाण्याचे प्रमाण जास्त आहे. शहरातील वेगवेगळ्या भागातून दररोज 2 ते 3 दुचाकी चोरीला जात आहेत.